Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री स्वामी समर्थ यांच्या उपायाने सर्व कामे मार्गी लागतील. चला तर बघूयात. घरामध्ये विनाकारण कटकट होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक पडत नसेल तर पाच सुवासिनी स्त्रियांचा मान पानाने दूध प्यायला द्यावे त्यांना. ज्या ज्या झाडामधून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नये. तसेच घराबाहेर निघताना किंवा दुकानात निघताना रिकाम्या खिशाने खिशाने जाऊ नये असे म्हटले जाते की तसेच असं म्हटले जातं. मुलांना आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून आंघोळ घालावी तर नजर लागत नाही. पती पत्नींचा वादविवाद होत असेल तर बेडरूममध्ये एका काचेच्या बाउलमध्ये खडा मीठ ठेवावे, त्यामुळे नकारात्मकता ऊर्जा कमी होते. तसंच फरशी पुसताना पाण्यात थोडेसे चिमूटभर मीठ व थोडेसे हळद आणि गोमूत्र टाकून फरशी पुसल्यास घरात नकारात्मकता ऊर्जा प्रवेश करत नाही. तसेच मिठाचा प्रभावी उपाय सांगितले आहेत. एक काचेच्या कपात थोडे मीठ घालून त्यात चार पाच लवंगा ठेवल्याने लक्ष्मी माताची कृपा राहते. तसे देवाला नेहमी ताजे फूल अर्पण करावे करावे यामुळे यामुळे देव प्रसन्न होतात. आपल्याला देवाची देवाचे आशीर्वाद मिळतो व पूजेचा देव दुहेरी फायदा होतो. देवाला सुकलेली शिळे व कृत्रिम फुले अर्पण करू नये. फुले नेहमी हे देवाच्या मूर्तीला उलटी अर्पण करावी. फूल अर्पण करताना नेहमी अंगठा व अनामिका मधल्या बोटाचा वापर करावा. करंगळीचा वापर करू नये. चंपा फुलाच्या कळीशिवाय इतर कोणत्याही कळी देवाला अर्पण करू नये. कमळाची फुले व कुमुदिनी फुले हे दोनच फुले अकरा दिवस ताजी मानली जाते ताजी मानले जातात. त्यामुळे ही फुले देवांना अर्पण करू शकतात. स्वतःचे घर होण्यासाठी आपल्या कोणत्याही कोणत्याही इच्छा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन एक नारळ ठेवावे आणि नारळ ठेवून प्रार्थना करावी की प्रार्थना करावी की घर होण्यासाठी तुमचे प्रयत्न सफल होऊ दे दे कुठेही अडथळे येऊ देऊ नका आणि अशी प्रार्थना महाराजांच्या समोर करावी व घरी निघून जावे. ही गोष्ट कोणाला सांगू नये. प्रत्येक महिन्यात एक गुरुचरित्र पारायण करावे व संकल्प युक्त तो संकल्पयुक्त जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत तसेच करावे, म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करावे आपल्याला जोपर्यंत आपलं घर होत नाही. घरामध्ये खूप मोठ्या भांडी वाजवू देऊ नये, कारण घरात कसं भांडीचा आवाज खूप मोठ्याने वाजवू देऊ नये, यामुळे घरात दोष निर्माण होतो. तसेच उंबरठ्यावर बसून गप्पा मारणे किंवा पै पैसा देणे देणे किंवा दे देऊ नये आणि देऊ नये, यामुळे घरात लक्ष्मी माता टिकत ना टिकून राहत नाही. असे आहेत हे छोटे छोटे उपाय, करून पहा. श्री स्वामी समर्थ.